अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा व्यक्त केली होती. मा लक्ष्मी मध्यमवर्ग आणि गरिबांना प्रसन्न पावेल अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे आज अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि ती मा लक्ष्मी काही प्रमाणात मध्यमवर्ग आणि गरिबांना प्रसन्न होताना दिसते आहे असं म्हणता येईल. या अर्थसंकल्पातली सगळ्यात वरती, सगळ्याच्या म्हणजे बातम्यांच्या आघाडीत सगळ्यात पहिल्या क्रमांकावर कुठली बातमी असेल तर अर्थातच ती 12 लाखाच्या उत्पन्नावरती कर रकमेची वजावट ही बातमी. आतापर्यंत समज असा झालेला आहे अनेकांचा, ज्या काही प्रतिक्रिया येतात त्याच्यावरनं, की 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती करच असणार नाही. प्रत्यक्ष तसं नाही, प्रत्यक्ष तसं नाही आहे. म्हणजे हे हळूहळू इंग्रजीमध्ये एक छान म्हण आहे, डेव्हिल is in details, दैत्य हा नेहमी तपशिलामध्ये असतो. तर ह्या कर व्यवस्थेचे तपशील जसजसे पुढे येतील तसा तसा मी म्हणतो तो मुद्दा स्पष्ट होईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आत्तासुद्धा 12 लाखापर्यंत जे काही उत्पन्न आहे ते तुम्ही कर भरा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती वजावट येईल. आणि या 12 लाखाच्या उत्पन्नामध्ये तुमचे जर बँकेमधलं ठेवीमधलं काही उत्पन्न असेल, समभागातमधनं काही उत्पन्न असेल तर ही सवलत मिळणार नाही. त्याच्यामुळे आत्ता सध्या एक उत्साहाचं एक उधाण आलेलं आहे. ते मला असं वाटतं की या वास्तवाच्या नंतर कमी थोडंसं तरी कमी होईल. ही अर्थातच ही अर्थसंकल्पाची स्वागतार्ह बाब. त्याच्याबरोबरीनं दोन मुद्द्यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. ते म्हणजे खाजगी क्षेत्रातल्या गुंतवणुकीला दिलेलं प्रोत्साहन. दोन क्षेत्र त्यात महत्त्वाची, एक तर अणुऊर्जा आणि दुसरं विमा. भारताचा 140 कोटी देशात लोकांचा एवढा प्रचंड देश, त्या देशासाठी विम्या कंपन्यांच्या गुंतवणुकीची मर्यादा इतकी प्रचंड आहे की त्यासाठी भारतीय विमा कंपन्या पुरवू शकणार नाहीत. तेव्हा परकीय गुंतवणुकीला परवानगी देणं अत्यावश्यक होतं. आजचा अर्थसंकल्प तशी घोषणा करतो. ही बाब राजकीयदृष्ट्यासुद्धा महत्त्वाची. याचं कारण जेव्हा केव्हा परकीय गुंतवणुकीला पूर्णतः मुभा देण्याचा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा जो विरोधी पक्षात असतो तो राजकीय पक्ष त्याला विरोध करतो. म्हणजे मनमोहन सिंगांनी 100% गुंतवणूक किराणा क्षेत्रात जेव्हा सुचवली तेव्हा भाजपने विरोध केला, भाजपने जेव्हा सुचवली तेव्हा काँग्रेसने विरोध केला. आता भाजप सत्तेमध्ये आहे, पण त्यांनी ही सुधारणा जाहीर तरी केलेली आहे. विरोध किती होतो किंवा काय हे आपल्याला नंतर कळेलच, कारण लगेच परकीय विमा कंपन्यांना भारतीयांच्या आयुष्याची दोरी त्यांच्या हातात कशी द्यायची वगैरे असे काहीतरी अजागळ प्रश्न उपस्थित केले जातील. ह्याच्यातनं राष्ट्रीयत्व, धर्मभावना वगैरे वगैरे ह्या काही कालबाह्य मुद्द्यांचाच फक्त काय म्हणतात त्याला, ते विनोद दिसून येईल. वास्तव तसं नाही. ही अतिशय चांगली घटना आहे. त्याच वेळेला अणुऊर्जा क्षेत्र खाजगी कंपन्यांना खुलं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही देखील अतिशय स्वागतार्ह बाब, कारण भारताच्या एकंदर आजच्या विजेच्या मागणीमध्ये 4% 5% सुद्धा आपल्या अणुऊर्जेचा वाटा नाही आहे. म्हणजे फ्रान्ससारखा देश 80% जवळपास वीज ही अणुऊर्जेतून तयार करतो. आपलं लक्ष इतकं प्रचंड आहे की ते सरकारी कंपन्या पूर्ण करू शकणार नाहीत. अशा वेळेला खाजगी क्षेत्राला अणुऊर्जेच्या क्षेत्रात परवानगी देणं ही अतिशय निश्चितच सुधारणावादी बाब आहे असं म्हणता येईल. आत्ताही L&T असेल, टाटा असतील, अणुभट्ट्या कंपन्यांच्या उभारणीमध्ये यांचा मोठा सहभाग आहेच आहे. फक्त यापुढे त्यांना अणुभट्टी चालवण्याची सुद्धा मुभा दिली जाईल. यात फक्त मला एकच <clears throat> धोक्याचा इशारा द्यावा किंवा एकच बाब नमूद करावी असं वाटतं, ते म्हणजे एखाद्या कोणत्या उद्योग समूहाला समोर ठेवून हा निर्णय घेतला गेला नाही ना, अशी एक शंका याच्यामध्ये येते. कारण याच सरकारच्या काळामध्ये काही वर्षांपूर्वी औष्णिक ऊर्जेच्या क्षेत्रासंदर्भामध्ये असेल, सौर ऊर्जेच्या संदर्भात असतील, काही धोरणात्मक निर्णय घेतले गेले. त्याबरोबर काही कंपन्यांना त्याचा इतका थेट फायदा मिळाला की जी कंपनी जगामध्ये सगळ्यात मोठी औष्णिक वीज कंपनी म्हणून ओळखली जाते किंवा कुप्रसिद्ध आहे, तीच कंपनी आता हरित ऊर्जेच्या क्षेत्रात आपण किती आघाडीवर आहोत असं दावा करू लागली आहे. हे केवळ सरकारी धोरणामुळे शक्य झालं. आणि तसाही सरकारी धोरणं आणि आपली उद्योगपतींची धोरणं किंवा त्यांची एकंदर कार्यक्रम पत्रिका यांची ही योगायोगांची ही मालिका आपल्या इतिहासात खूप जुनी आहे. त्यामुळे तसं झालं असेल तर मात्र ते दुर्दैवी ठरेल. त्याच्याबरोबरीनं कृषी क्षेत्रासाठी आणि लघु आणि मध्यम क्षेत्रासाठी सरकारने काही महत्त्वाची पावलं उचललेली आहेत, त्याचं पण स्वागत करायला हवं. कृषी क्षेत्रामध्ये देशातल्या 100 अत्यंत कमी उत्पन्न असलेल्या जिल्ह्यांना निवडलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये काही विशिष्ट योजना राबवल्या जातील. अर्थात कुठल्याही सरकारच्या योजनेचं स्वागत करताना ते 100% करता येत नाही. याचं कारण अशीच 2014 साली देशातली 100 शहरं निवडून त्यांना स्मार्ट सिटी करण्याची योजना जाहीर झालेली होती. त्याचं पुढे काय झालं हे मी सांगायची गरज नाही. तसंच या योजनेचं होणार नाही अशी आपण आशा करूया. त्याचबरोबरीनं लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्रासाठी अधिक पतपुरवठा केला जाणार आहे. ही खूप चांगली बाब आहे, कारण हे जे क्षेत्र असतं जीव खूप लहान असतो आणि मोठमोठ्या कंपन्यांना कर्ज देण्यास उत्सुक असलेल्या सरकारी किंवा खाजगी वित्तसंस्था छोट्या उद्योजकांसाठी मात्र तेवढ्या पुढे येत नाहीत. धोका जास्त असतो, त्यांचा आकारच लहान असतो. म्हणजे 100 कोटी जर कोणी कर्ज मागितलं तर ताबडतोब द्यायला येणारे 10 असतील, पण एखाद्याने कोणी 1 कोटीच कर्ज मागितलं तर त्याला एकही येणार नाही पुढे. असं साधारण हे आपलं वास्तव आहे. त्यामुळे या उद्योग क्षेत्रासाठी जर पतपुरवठा व्यापक केला जाणार असेल त्याचं स्वागत करायलाच हवं. त्याचबरोबर जो काही पतपुरवठा होतोय त्याचा आकारही वाढवला जाणार आहे, ती पण अत्यंत स्वागतार्ह घटना. या क्षेत्रामध्ये सुद्धा म्हणजे लघु आणि मध्यम वर्गाच्या संदर्भात, लघु आणि मध्यम उद्योगांच्या संदर्भात म्हणजे SME, तिथेही परत महिलांसाठी एक स्वतंत्र योजना त्यांनी जाहीर केली आज. त्याचा मला म्हणजे कारण कळत नाही, कारण महिलांसाठी अशा अनेक योजना आत्ताही आहेतच, महिला उद्योजकांनी पुढे यावं यासाठी. आणि एका ठराविक टप्प्यानंतर पुढे गेल्यानंतर हा लिंगभेद हा उद्योजक उद्योजिका असा करावा का, हा सुद्धा एक मला विचारात घ्यावा असा प्रश्न वाटतो. कारण महिला मध्यंतरी आधीच्या सरकारच्या काळामध्ये महिलांसाठी स्वतंत्र बँका काढण्याचं एक खूळ राबवलं गेलं, सगळ्या बँका खड्ड्यात गेल्या त्या. कारण बँक ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी असं वेगळं असायचं काही कारण नाही. तसंच या उद्योजकांच्या बाबतीमध्ये पण उद्योजकाची कल्पना, त्याच्या कल्पनेचा विस्तार, त्याच्यासाठी लागणारं आवश्यक भांडवल आणि बाजारपेठ हे जर असेल तर तो प्रस्ताव घेऊन आलेला पुरुष एका स्त्री आहे याचा भेदभाव करायचं काही कारण असायचं कारण असू नये. पण इथे सुद्धा महिला उद्योजकांसाठी काहीतरी विशेष केल्याचं दिसतंय. हे ऐकताना मला उगीचच लाडकी बहीण योजनेची आठवण झाली. तशाच स्वरूपाचा हा काही प्रकार आहे किंवा काय हा तपशिलामध्ये कळेलच. याच्याबरोबरीनं निर्यात वाढावी यासाठी सरकार काही धोरणात्मक प्रयत्न करणार आहे, त्याचंही स्वागत व्हायला हवं. याचं कारण असं आहे की देशातल्या अंतर्गत बाजारपेठेवरती आपण किती अवलंबून राहणार हा मुद्दा क्रमांक 1. आणि जागतिक स्तरावरती जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला अन्य देशांच्या बाजारपेठेत प्रवेश करावाच लागेल. म्हणजे त्या दर्जाची उत्पादनं आपल्याला तयार करावी लागतील. तर त्या <clears throat> उत्पादनांना विकसित करण्यासाठी आणि त्यांचा निर्यातीचा प्रवास सुकर व्हावा यासाठी काही प्रयत्न केले जाणार आहेत. याच्यात फक्त एकच मुद्दा असा मला महत्त्वाचा वाटतो की निर्यातीची योजना या सरकारच्या काळात अशा वेळी राबवली गेलेली आहे किंवा घोषित केली गेलेली आहे ज्यावेळी अमेरिकेसारखा देश, युरोपसारखे खंड आणि चीनसारखे देश हे त्यांच्या त्यांच्या देशातल्या आयातीवर निर्बंध आणू पाहत आहेत. ज्यावेळेला जागतिकीकरण ही संकल्पना संकटात येते आहे किंवा काय असं वाटत असतानाही आपण निर्यातीची संकल्पना अधिक विस्ताराने मांडू लागलो आहे, हा थोडासा त्यातला एक विसंवाद आपण लक्षात घ्यायला हवा. पण तरीही अर्थातच निर्यातच महत्त्वाची आहे, त्यामुळे तिचं या कल्पनेचंही स्वागतच. बाकी लहान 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 मोठे घटक अनेक अर्थसंकल्पात दिसतात, पण आवर्जून उल्लेख करायला हवा तो राजकीय घटनेचा. म्हणजे अर्थसंकल्पातनं राजकारण उघड उघडपणे दिसू नये असा निदान एक संकेत तरी होता. या सरकारचं एक मोठेपण असं किंवा कौतुकच करायचं झालं तर पारदर्शीपणा असा की त्यांनी राजकारण लपवणं सोडून दिलं. म्हणजे जे काही करायचं ते उघडपणे. उदाहरणार्थ गेला अर्थसंकल्प जो या सरकारचा हंगामी होता, कारण निवडणुकीनंतर तो झाला होता. सरळपणे म्हणजे प्रच्छन्नपणे आंध्र प्रदेशवर खैरात केली गेली त्या अर्थसंकल्पामध्ये. <clears throat> त्यावेळेलाही टीका झालेली होती, कारण आंध्र प्रदेशमध्ये जे सत्ता ज्या पक्षाची आहे तेलुगू देसम, त्या पक्षाच्या पाठिंब्यावरती हे सरकार अवलंबून आहे. त्यामुळे आंध्र प्रदेशला प्राधान्यक्रम मिळणार अशी एक इच्छा, शक्यता दिसत होतीच, ती पूर्ण झाली. त्याचप्रमाणे यावेळेला या अर्थसंकल्पात बिहारच्या पोळीवरती जरा अधिक तूप टाकलं जाणार, वाढलं जाणार केंद्र सरकारकडून अशी एक अपेक्षा व्यक्त केली जात होती, ती 100% पूर्ण ठरते. म्हणजे बिहारसाठी जवळपास अर्धा डझन योजनांची खैरात या सरकारनं केलेली आहे. म्हणजे मग त्याच्यामध्ये आता नवीन एक जो एक प्रकार आलो माखणा नावाचा, म्हणजे लाह्यांसारखा जो एक पोकळ पांढरा छोटा बत्तासा म्हणता येईल असा जो पदार्थ असतो, त्या माखणासाठी एक विशिष्ट मंडळ बिहारमध्ये स्थापन केलं जाणार आहे. अन्नपदार्थ विकसनासाठी एक विशिष्ट केंद्र <coughs> बिहारमध्ये सुरू केलं जाणार आहे. पाटण्याच्या विमानतळाचा विस्तार केला जाणार आहे. परत जे ग्रीन फील्डमध्ये म्हणजे पूर्णपणे नवीन संकल्पनेवर आधारित नवे कोरे काही विमानतळ बिहारमध्ये उभारले जाणार आहेत. कोशी नदीच्या परिसरामध्ये जो काही परिसर येतो त्याचा विकासाचा एक प्रकल्प हाती घेतला जाणार आहे. बिहारमध्ये बुद्ध धर्माची काही महत्त्वाची पर्यटन केंद्र आहेत, त्यांचा विकास केला जाणार आहे. त्यामुळे हा अर्थसंकल्प हा बिहार केंद्रीय आहे असं ठामपणे आपल्याला म्हणता येऊ शकतं. आता याच्यात परत लक्षात घ्यावी अशी बाब कुठली की देशाचं जर एक सकल राष्ट्रीय उत्पन्न जे काही आहे आणि आपण जर दरडोई मानसी उत्पन्न जर बघितलं तर त्याच्यामधला <clears throat> अत्यंत कमी उत्पन्नाचा भाग किंवा ज्याला दरिद्री म्हणता येईल असा काही प्रदेश हा बिहारमध्ये. आता समजा 2 लाख रुपये जर दरडोई उत्पन्न लक्षात घेतलं तर सगळ्यात कमी 17-18 हजार रुपये उत्पन्न असलेला जिल्हा हा बिहारमध्ये. आकडे उदाहरणार्थ देतोय मी. पण अशा जिल्ह्यांना, अशा राज्याला विमानतळांची गरज आहे का प्राथमिक शिक्षण, प्राथमिक आरोग्य याची गरज आहे, हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. आणि केवळ नितीश कुमार आणि त्यांचा पक्ष केंद्राला पाठिंबा देतो म्हणून इतकं सारं त्या राज्यासाठी करावं का? करायला हवंच आहे, कारण बिहार इतका मागास आहे की त्याच्यात शंकाच नाही काही. पण या गोष्टी महत्त्वाच्या आहेत का? IITचा विस्तार केला जाणार आहे बिहारमध्ये, पाटण्यामधल्या IITचा. फारच छान, म्हणजे कोणाच्या पोटात दुखायचं काही कारण नाही. पण बिहारच्या गरजा काय आहेत? त्या त्या गरजांप्रमाणे आपण काही करणार आहोत का आम्हाला काहीतरी दिल्यासारखं करायचं आहे तसं आम्ही करणार आणि ते देणं साजरं करणार आणि त्याच्यावरनं त्याचा राजकीय लाभ उठवणार, इतकाच त्याचा अर्थ आहे का? हा प्रश्न या निमित्तानं पडतो. आणि तो पडल्यानंतर पुन्हा एकदा शेवटच्या मुद्द्याकडे यावं लागतं, तो म्हणजे ज्या आधीच्या अर्थसंकल्पाच्या वेळेला हाच मुद्दा मांडावा लागला होता आणि आताच्याही अर्थसंकल्पाच्या वेळेला हाच मुद्दा मांडावा लागतो आहे की अन्यत्र डबल इंजिन सरकारचे गोडवे गायले जात असताना, त्याचं कौतुक केलं जात असताना, डबल इंजिन सरकारचाच नव्हे तर त्या इंजिनचाच भाग असलेल्या महाराष्ट्राच्या वाट्याला काय या अर्थसंकल्पात नाही येतं, याचं उत्तर अर्थमंत्र्यांच्या भाषणामधनं तरी मिळत नाही. त्यासाठी तपशिलाची वाट बघावी लागेल. पण गेला अर्थसंकल्प जसा उघड उघड हा आंध्र प्रदेशचा होता, तसा हा अर्थसंकल्प उघड उघडपणे दिल्लीचा आणि बिहारचा या राज्यांसाठीचा आहे असा निष्कर्ष कोणी काढला तर तो चुकीचा ठरणार नाही.